साळसाणे येथील 47 वर्षीय शेतकरी यास इलेक्ट्रिक शॉक लागून शेत तळ्यातील पाण्यात पडून बुडून मृत्यू, तर चांदवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल. चांदवड तालुक्यातील साळसाणे येथील शेतकरी गोपाळ यादव ठाकरे, वय वर्ष 47, हे दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या शेततळ्यावरील शेतातील विहिरीजवळील पाण्याच्या मोटरीचे स्टेटसचे बटन दाबले असता त्यास शॉक लागून शेततळ्यात पडून पाण्यात बुडून नाकातोंडात पाणी जाऊन ते मयत झाले. म्हणून त्यास खाजगी वाहनाने चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे आणले असता तेथील डॉक्टरांनी त्यास तपासून मयत झाल्याचे घोषित केले. या संदर्भात चांदवड पोलीस ठाण्यात खबर सुनील यादव ठाकरे, वय वर्ष 49, धंदा शेती, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांनी दिली असून अधिक तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रंदे करीत आहेत.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940 8983150460.